तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला एक असं एक विशेष दाखवणार आहे, शेतकऱ्यासाठीच आहे ती. शेतात कशी आपल्या पिकं येते ती, कसं आपण धान्य टाकतो, कुठलं काय टाकतो, आपण पिशवीतलं टाकतो किंवा अजून काय घरी कोणाचे बिया असलं बियाणं टाकतो, काहीतरी ॲडजस्ट करून आपण पेरतो. तर तसंच आमच्या इथं एक असं एक विशेष असे घरापाशी एक विशेष आलं आहे, एक पीक आलं आहे, त्या पिकाचं तुम्हाला एक हे दाखवतो कसं पीक आलं ते. आणि एकच आलं आहे बरं का, आणि आम्हाला काय शेती नाही काय नाही, पण एकच पीक आलं, पण असं जबरदस्त आलं आहे म्हणजे ते असं बघण्यासारखंच आहे. आणि ती म्हणजे पीक म्हणजे बाजरी आहे. आणि बाजरी म्हणजे आम्ही कसं पाच किलो खायला आणली होती, आणि त्या बाजरी नीट करताना नीट करत असताना मग त्यातलं काय आपण ते इकडं ते खराब खराब असं काय पाकडून इकडून तिकडून बायका काय करते त्या, त्यातला एक बी म्हणजे एक बी म्हणजे बरंच तिथं बी पडला असतेलं टाकल्या कोपऱ्याला, आणि मग त्या एका बियाचं एकच बी उगवला तेवढ्यात बरं का. ते म्हणजे उन्हाळ्यात पडला असेल त्यावेळेस पाऊस कमीच होता, उन्हाळा म्हणजे काय हां हां पाऊस, ती बाजरी पाऊस पडल्यावर उगवली तिथं, तिथं काय पाणी नव्हतं, त्या कोपऱ्यावर पाणी पडलं आणि असं असं एकच बी त्यातला उगवला जबरदस्त.
म्हणजे पाऊस पडल्यावर उगवलंय हो बाजरी दिवसाचा,
त्या बियाला असं पीक आलं एकच बियाला की किती बाजरी आली बघा. म्हणजे बाजरी काय अजून आली नाही, पण त्याचं मोड हां त्याला ए एका बियाला किती मोड आला आहे बरं, ते पिशवीतला नाही, एकच आम्ही आणलं होतं खायला, त्यातनं असं एक खराब खराब असं कोपऱ्यात फेकून दिलं.
पण कणसं आले ती व.
फेकून दिल्यावर मग ते बी एक उगवला, उगवल्यावर भरपूर मोड आला असं त्याला, म्हणजे फुटलं ते काय म्हणतो आपण, चुड केली बाजरीनं, चुड केली म्हणतो आपण, सप्ताह झाली तर हां.
माहिती आहे माहिती आहे तुम्हाला पण.
म्हणजे मला बी शेतातलं बऱ्यापैकी माहिती आहे, शेतात काम केल्यामुळे म्हणून आपण चुड केली, सप्ताह पडल्यावर चुड करते आणि दाट झाली तर मोडण्याचं ते काय होतं असं पातळ, म्हणजे आहे पातळ नाही, चूड करत नाही बाजरी, नुसतं असं काय म्हणते ते कसं एक शेवडी जातं, असं एक शेतकऱ्याचं म्हणणं असतं.
पातळ करतो आपण, एक शिवडी जात
म्हणजे मी बी शेतात काम करतो, मला माहिती आहे शेतकऱ्यांना पण शेतात काम केल्याचा आनंद झाला आहे. मग ती असं एक पीक आले जबरदस्त की तुम्हाला ते दाखवतो मित्रांनो, तुम्ही बघत राहा व्हिडिओ. मग तुम्ही म्हणता एक बी कसा आला आणि टाकलेल्या बियातनं बरं का, मग असं काय पेशवे औषध नाही त्याला, काय नाही, एरिया नाही, काय नाही, हां निसर्गाच्या ह्याच्यावर सगळ्या पावसाच्या ह्याच्यावर आलं ती.
आणि औषध नाही काय नाही, नुसत्या पावसाच्या निसर्गावर आलंय ते.
आणि म्हणजे ती का आलं, आम्ही जे सारवण काढत असतोय घरातलं, म्हणजे घरात नाही बाहेर सारवण काढतो वाट्यावरचं, ते वाट्यावरचं शेण तिथं पडलेलं होतं, असं काय माहिती त्याला म्हटलं लागलं, त्या शेणात ते बी उगवला आहे आणि त्याचं असं एक जबरदस्त पीक आलं आहे. तर चला दाखवतो मला.
चला दाखवूया.
आता घराच्या समोर पण बरं का त्या पोरीनं आमच्या लावली ती झाडं कुंडीत.
मी तिच्या मामाकडनं आणलंय गोकर्णाचं झाड.
हां मामा कशाचं कोकरणं काय माहीत नाही आपल्याला, ती मामा तिथून आणली ती नवं अशी इथं लावली ती अशी झाडं, तर अशी आता चांगली बऱ्यापैकी फुटली ती झाडं, मस्तपैकी असं वेल आता लागले ते निघाले ही.
मीच लावलं या. कुठं? नको.
तर चला तुम्हाला आता ते बाजरीचं पीक आलेलं कसं ते दाखवतो तुम्हाला. एकच आलंय पण आपलं असं जबरदस्त आलंय एका ब्यावर.
बाथरूमपाशी आमच्या असं एक बी पडला होता आणि ह्याच्यात अजून त्याच्यात ही पण आहे बघा. हो बा मिरच्या.
मिरच्या मिरच्या
हां, आपण येसूर करतो का तिखट करतो, काळा तिखट त्याला म्हणतो ना, तसं ते टाकलेलं बी.
तीच टाकलं या.
हे बघा बी हे असं आलेला का फवार नाही काय नाही लावलं नाही काय नाही, असं रोप आहे.
हम्म.
रोप आहे आणि रोप केलेले आलेले. आणि हे बघा ही चूड केलेली बाजरी. हे बघा एकच ठोंबा आहे आता.
ती खाली
आता एकाच बयानात हे असं एवढ्या एवढं ही निघले ते बघा कोंब्या, म्हणजे चूड केली आहे.
कणसं किती लागली ती बाळा किंवा बाजरीला आपल्या? कणसं बघा किती लागली ती आपल्या.
हां, आता ही बाजरीला हो का अशी चूड केली,
हे बघा, एक, ही दोन, ही तीन, चार, पाच, सहा, सात, आठ कणसं लागली ती बघा, आठ.
एका बियाला एवढी कणसं लागले ते बघा. हम्म, चूड केली ह्या बाजरीनं अशी मस्त एका बियाची.
हा, आमची बाजरी काढा या बाबा,
हां,
<laughs>
बाजरी काढा या आमची कोणतरी.
ही बाजरी अशी एवढी आणि मोठी झाली बरं का, कमीत कमी ही सात फुटापर्यंत उचलली या.
हो.
हम्म. आणि इथं ही म्हणजे शेण टाकलं होतं, शेणात एक असं बी पडल्यामुळं ते शेणात असं चांगलं बी फुटलं बघा कोंब.
हम्म.
हो असं.
किती खरंच खायची आपण सर बरोबर आहे ती चार, सहा, सात, आठ बरोबर कणसं आहे.
हां, आता तुम्हाला करेक्ट करेक्ट मोजा. आता ही मोठी चार आहे वरच्या कडाला बघा,
करेक्ट मोज का? चार पाच आहे ती,
पाच आहे ती,
वरच्या कडाला चार आहे ती मोठी, त्याच्या खाली ही पाचवा आहे,
पाच
पाच.
पाच
पाचव्याच्या खाली बघा सहावा पो पोगा निघायला लागलाय, सहावा,
हा हा
सहा आणि सात
योगा ही सातवा पोगा इथं आहे,
सात आणि ही आठ.
हे आठ.
आठ, असे आठ आठ नऊ असं सगळे कंस निघले एका ह्याला.
हा, ह्याच्यात पण निघायला लागले. हा,
तर आता ही कणस अजून मोर पे अजून प्यायची ती अजून,
कंस आता बघा ही आता महू प्यायला लागलंय. हां, आता हे जर चिक आला आणि जर चिमण्याने खाल्ला तर मग काय येणारच नाही, एवढंच एक आहे.
पण त्याला आम्ही चिमण्यांनाच ठेवणार आहे तरी पण.
हां, हे चिमण्यासाठीच ठेवले आम्ही.
चिमण्यासाठी जाईल.
हा, त्यांनी तर काय खावं सगळ्यांनी बाजऱ्या काढल्यावर.
हां, चिमण्यासाठीच. हां, मग ते आपलं आलं तर त्यांनासाठीच आहे, पण आपलं एक आलेलं तुम्हाला दाखवलं मस्तपैकी असं.
हम्म.
तर चला ही बाजरी दाखवून तुम्हाला झाली. बाजरी कशी आली तुम्ही सांगा कमेंट करून. शेतकऱ्यांनी तर कमेंट करायचीच आहे. एका मोळाची अशी आली, तुमच्या शेतातली कशी बाजरी आली ते बी सांगा आम्हाला.
आणि आमच्या पण घरापासली कशी बाजरी आहे ती पण सांगा.
बाजरी आमच्या घरापासून तरी सांगा, आणि तुमच्या पण इथली कशी आली. तर चला मित्रांनो, तर चला बाय.